डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. जगातील बावन्न देशामध्ये कार्यरत असणारी भारतातील क्रमांक एकची पत्रकार संघटना व्हॉइस ऑफ मीडिया आणि V O M international forum यांच्या वतीनं नाशिक येथे दोन दिवसीय पहिलं महिला राज्यस्तरीय शिखर अधिवेशन होत आहे. याचं उद्घाटन स्वामी कंठानंद यांच्या हस्ते झालं. यावेळी व्यासपीठावर संगमनेरच्या माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, महिला विंग प्रदेशाध्यक्ष रश्मी मारवाडी, ग्रामीणच्या सविता चंद्रे, नाशिक पंचायत समितीच्या माजी सभापती सोमनाथ भिसे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती.
महिलांची पत्रकार परिषद ही पहिल्यांदाच होत आहे. आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामधनं अजून पत्रकार पोहोचत आहे, बरेचसे दूर दूर अंतर आहे. आपल्याकडे खूप स्त्रियांना त्या काळामध्ये खूप त्रास दिला गेला. अनेक म्हणजे वेशभूषेमध्ये सुद्धा किती वस्त्र गुंडाळावं हे सुद्धा आपल्याला स्त्रियांना नऊवार म्हणजे गुंडाळून गुंडाळून त्याचा कासोटा काढावा लागला. शेवटी इतकं गुंडाळून स्त्रियांना ठेवलं गेलं. आता आम्ही सहा वार घालतो. आता पुढच्या आमच्या काही पत्रकार आले आहेत, काही जीनच्या पॅन्टमध्ये आल्यात, काही वेगळे आल्यात, त्याच्यामुळं त्यांची हालचाल, त्यांचा वेग हा वाढू शकतो. कारण जे आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, खरं तर हे स्वातंत्र्य सगळ्या समाज सुधारकांनी आपल्याला दिलेले, त्यांनी खूप कष्ट त्यामध्ये केलेले आहे. समाज सुधारकांमध्ये आपण नावं घेऊ शकतो की क्रांतीसूर्य महात्मा फुले आहे, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले आहे, छत्रपती शाहू महाराज आहे, त्याप्रमाणे राजा मोहन राय की ज्यांनी सतीची चाल बंद केली, नाहीतर आज एक सुद्धा महिला दिसली नसती आपल्याला. अशी सतीची चाल त्या काळामध्ये बंद केली. सर्व जे समाज सुधारक होऊन गेले, ज्यामध्ये आत्ताच आपले जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, ज्यांनी आपलं संविधान लिहिलं, ज्यांनी घटना लिहिली आणि ज्या घटनेमुळं आपल्याला अधिकार अनेक मिळाले, त्या घटनेमुळं सुद्धा आज आपण पत्रकार होऊ शकतो, हे आपण स्मरण ठेवलं पाहिजे. पण बऱ्याच वेळेस पत्रकार आत्ताच सांगितलं की स्वामींनी की रिक्षावाला म्हटलं की मी पत्रकार आहे, ठीक आहे, परंतु आपल्याला तेवढा अभ्यास आपला निश्चितपणे पाहिजे असं मला वाटतं. त्यांनी थोडंसं वेशभूषेवर सांगितलं, केशभूषेवर सांगितलं, ते सुद्धा अतिशय महत्त्वाची गोष्ट आपल्यासाठी आहे, महिलांसाठी.
तेच लोक माझ्यासोबत टिकतात ज्यांच्यामध्ये आतमध्ये एक प्युरिटी आहे. मी खूप डीप ऑब्झर्वेशन करत असतो, म्हणजे कोणाच्या चेहऱ्यावरचे भाव कसे आहे. हा, संदीप सरांना मी त्या पहिल्या दिवसापासून मी ऑब्झर्व करतो आहे.
हे व्यक्तिमत्व, हे बोलणं गरजेचं आहे. हे व्यक्तिमत्व खूप मोठ्या मोठ्या लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये येतो, पण त्यांचं स्वतःच जे राहणीमान आहे इतकं इन्फॉर्मल आहे, कुठे टाय नाही, कुठे ब्लेझर नाही, काही नाही. आणि हा साधेपणा जर टिकवता आला तर तुम्हाला मंदिरात जाण्याची सुद्धा गरज पडणार नाही ऊर्जावान होण्यासाठी. कारण की मंदिरांचा अर्थ काय असतो की तुमच्या आतमधली जी ऊर्जा आहे ती अनुभवायला आली पाहिजे. मोबाईल जो आहे ना, चार्जिंगसाठी कोणी टाइमपास म्हणून लावत नसतो. हा, टाइमपास म्हणून नाही, मोबाईल कशाला लावा चार्जिंग, नाही असाच वेळ होता लावून दिला नाही. मोबाईल चार्जिंगला लावल्यानंतर आपण त्याचं व्हॅल्युएशन करत असतो की दहा टक्के होतं, आता किती टक्के झालेलं आहे. आणि तुम्हाला तर संदीप प्राप्त झालेला आहे, हा, सम्यक दीप, चांगला उत्कृष्ट प्रकाशमान असा दीप प्राप्त झालेला आहे. आणि पुन्हा हा व्हॉइस ऑफ मीडिया आहे, नॉईस ऑफ मीडिया नाही. हा, एक तर असतो व्हॉइस आणि एक तर असतो नॉईस. हा, नॉईस म्हणजे कोलाहल सुरू असतो, व्हॉइस म्हणजे क्लॅरिटी असते. ज्याला भगवान श्रीकृष्णाची मुरली, तो व्हॉइस जो असतो तो सूर असतो आणि बाकी सगळं बेसूर असतो. स्वतःची काळजी घ्या आणि अर्थ अर्थशास्त्र आणि परमार्थशास्त्र याची व्यवस्थित सांगड घाला. मी हवेतला जो धर्म वगैरे आहे ना त्याच्यामध्ये कधी चुकूनही जात नाही.
तर हे सगळं आपण का करतोय, हा सगळा घाट आपण कशासाठी घातलेला आहे, ही माणसं एवढी मेहनत का करतायत? तर प्रत्येकाला वाटतं की काहीतरी बदल झाला पाहिजे. बदल काय एका दिवशी होत नाही, क्रांती काय एका दिवशी होत नाही, पण तुमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये एकदा ठिणगी जेव्हा पेटेल की मला बदल घडवून आणायचा आहे, मला काहीतरी चांगलं करायचं आहे. दोन विषय त्याच्यामध्ये सिंपलचे आहेत. एक आहे की माझा जन्म घेण्यासाठी झालेला नाही, माझा जन्म देण्यासाठी झालेला आहे. आणि दुसरं, मला जे काही करायचं आहे ते आशीर्वाद घेण्यासाठी करायचं आहे. ही सिंपल भावना आपल्या मनामध्ये असली पाहिजे. हे दोन तत्व जेव्हा माझ्या नसानसामध्ये भिनतील तेव्हा मी व्हॉइस ऑफ मीडियाचा खरा सैनिक आहे. म्हणजे काय करायचं, कसं करायचं, कुठून सुरुवात करायची, कुठपर्यंत जायचं, हे सगळे अजेंडा एकदम क्लिअर आहे, त्यात तीळ मात्र शंका नाही. स्वामीजी, या अधिवेशनामध्ये आपण असं गृहीत धरू की एकशे पंचवीस महिला येणार होत्या आणि ऐंशी महिला येणार आहेत. तर त्या ऐंशी महिलांमध्ये मला फक्त दहा महिला अशा हव्या आहेत की ज्यांना वाटते की मला बदल करायचा आहे आणि मी त्या बदलासाठी झोकून देऊन सर्वस्व पणाला लावून काम कराय करणार आहे. अशा दहा महिला, म्हणजे माझ्या आत्ता सकाळपासनं तीन महिला मी त्या हेरल्यात, त्यांची नोटिंग करून ठेवलेली आहे. अजून सात महिला हव्या आहेत. म्हणजे माझं इतकं छोटंसं टार्गेट आहे. आणि मला माहित आहे की एकटी दिव्या, एकटी स्वाती, एकट्या दोन्ही प्रदेशाध्यक्ष मॅडम हे काही करू शकणार नाही. त्यांच्या सोबत असणारी माणसं फार आवश्यक आहेत आणि टीम वर्क आहे. टीम वर्क शिवाय काही होऊ शकत नाही. जोपर्यंत टीम वर्क आपलं राहणार नाही तोपर्यंत मी त्या दोघींनाही म्हणत होतो की सगळं काम त्यांनी स्वतःवरच घेतलेलं आहे. मी म्हणलं दुसरं अधिवेशन होईल का नाही तुमच्याकडनं, असं करू नका, तब्येतीची काळजी घ्या, कामाचं डिवायडेशन करा.
या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे आणि सरचिटणीस दिव्या भोसले यांनी केलं. गोरक्षनाथ मदने, C news Marathi, Nashik.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.